उन्हाळ्याची सुट्टी सुरू झाली की मुलांच्या विविध शिबिरांना सुरुवात होते अभिनय नृत्य क्रीडा साहसी खेळ अशी अनेक शिबिरं आता आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा होतात मुलांची हीच आवड लक्षात घेऊन कुडाळच्या संकल्प क्रिएशन डान्स अकादमीच्या वतीनं दिनांक तेरा ते तीस मे या दरम्यान नृत्य प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे या शिबिरामध्ये अठरा वर्षापर्यंतची मुलं सहभागी झाली आहेत जिल्ह्यातले नामवंत डान्स कोरिओग्राफर भूषण वाकरे अदिती दळवी सानिका कुडतरकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही मुलं नृत्याचे धडे गिरवत आहेत नमस्कार संकल्प क्रिएशन डान्स अकॅडमी कुडाळ दरवर्षीप्रमाणे आम्ही या आज या वर्षीसुद्धा डान्सचं वर्कशॉप घेतलेलं आहे आणि मुलांचा भरघोस प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे तीस मे म्हणजे परवा बुधवारी गुरुवारी सॉरी त्या दिवशी या सगळ्या वर्कशॉपचा समारोप आहे या समारोपाच्या दिवशी दहा पंधरा दिवसांमध्ये जे जे काही आम्ही या डा मुलांना डान्स शिकवले त्या सर्वांचं सादरीकरण तिथे होणार आहे मी तुम्हा सर्वांना विनंती करतो की मराठा समाज हॉल कुडाळमध्ये संध्याकाळी पाच वाजता सगळ्यांनी या शिबिरार्थींचं जे काय सादरीकरण असेल ते तुम्ही पाहा आणि आम्हाला भरघोस प्रतिसाद द्या मुलांच्या सुप्तगुणांना वाव देण्यासाठी हे जे काय आम्ही दरवर्षीप्रमाणे शिबिर घेतलं याचा आम्हाला खूप आनंद होतो की मुलांचा खूप प्रतिसाद आम्हाला मिळाला आहे चांगला प्रतिसाद मिळाला आहे आणि फक्त डान्ससाठीच नाही तर मुलं शिबिरामध्ये येऊन आणखीन त्यांच्या अंगातले जे काही गुण आहेत मग एक एखाद्याचं चा वक्तृत्व चांगलं असेल एखाद्याचं चा गायन चांगलं असेल तीसुद्धा कला त्या ठिकाणी ते साजरं करणार आहेत कृपया सर्वांना मी विनंती करतो की तुम्ही सर्वांनी या आणि या मुलांना प्रोत्साहन द्या संकल्प क्रिएशन डान्स अकॅडमी ही गेली दहा वर्षं कुडाळमध्ये कार्यरत आहे माधुरी खानावर जडिये कंपाऊंडमध्ये आमचा इथे हॉल आहे कुडाळेश्वर मंदिरच्या शेजारीच हॉल आहे दर शनिवारी रविवारी सायंकाळी साडेचार ते सहा आणि रविवारी दहा ते बारा असे रेग्युलर क्लासेस असतात रोज सकाळी दहा ते दुपारी एक या वेळेत हे नृत्य प्रशिक्षण वर्ग सुरू आहेत वयाने अगदी लहान मुलांपासून अठरा वर्षापर्यंतच्या मुलांना त्यांच्या क्षमतेप्रमाणे नृत्याचे धडे दिले जात आहेत त्यामुळे मुलं देखील खुश आहेत माझं नाव मनवा अभिजित विचारे आहे मॅम्सनी स खूप चांगलं मला खूप आवडलं ते ॲक्च्युली माझ्या मामाने इकडे पाठवलं तर मी पहिलं नर्वस होती खूप की इकडे यायचं मग मला हळूहळू समजलं की डान्स हा खूप मस्त असतो म्हणून मी छोटी असताना आत्ता पण घरी कधी कधी माझ्या फोनवर सॉंग्स लावून डान्स करते मग ते माझ्याकडनं होतं माझी मम्मा शिकवते तेव्हा ना मला मी म्हणजे असं वाटतं की माझ्याकडनं नाही होऊ शकत ते बट लास्टला जेव्हा ते होतं माझ्याकडनं तेव्हा मी खूप हॅपी होते मग अम्मा मला अशी ओरडत नाही की असं केलंस सरांनी मॅन्सनी पण खूप मेहनत गेली आम्हाला सगळ्यांना शिकवायला आणि त्यांनी आम्हाला एवढं चांगलं शिकवलं की आम्ही आता त्याचे चांगले झाले आहोत आणि भूषण सर पण ते एवढे फनी आम्हाला हसून हसून डान्स शिकवला हो खूप सारे ही तर माझी खूपच फेवरेट आहे मग सारा आहे माझा आहान पण आहे माझी सर भूषण सर पण आहेत माझे फ्रेंड्स आणि तुला हॉल कसा वाटला डान्स हॉल बघून स्वतःला डान्स वाटतं हो असं की आपणच हे आपले आपण येत्या तीस मे रोजी कुडाळच्या मराठा समाज हॉलमध्ये या नृत्य प्रशिक्षण वर्गाची सांगता होणार आहे यावेळी सर्व प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्र वितरित करण्यात येणार आहेत तसच मुलांचे विविध डान्स परफॉर्मन्स देखील होणार आहेत या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आवाहन संकल्प क्रिएशन डान्स अकादमीच्या वतीनं करण्यात आलं आहे असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम